मस्त आमटी झालेली आहे.
हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो.
चला, इथं माझं पुरण शिजलेलं आहे आणि ते मी भात शिजून घेतलेला आहे.
तर वटपौर्णिमेचा स्टार्टिंग म्हणजे थोडासा व्हिडिओ जी स्वयंपाकाची तयारी होती ते तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे.
आता आमटीचं वाटण काढते.
आणि आता जो व्हिडिओ आहे ती आपली बऱ्यापैकी तयारी म्हणजे स्वयंपाकाला आपण चालू केलेली आहे. ते काय केलेलं आहे, मी फक्त तुम्हाला कांदा भाजलेला दाखवला होता, पुरण परतायला घातलेलं दाखवलं होतं, कणिक मळलेली होती, भात शिजलेला होता आणि इथं अर्धं वाटण जे आहे ते आपलं भाजायचं राहिलेलं होतं. तर इथे वाटणामध्ये मी काय घातलेलं आहे, आपल्याला जेवढे पण खडे मसाले आहेत तेवढे घालायचे आहेत. तुम्ही नाही घातले तर थोडंसं धनेफूल, लवंग, मिरे, खसखस, खोबरं, अद्रक आणि लसूण आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडंसं आपलं पुरणाचं येळवणी आणि थोडीशी जे शिजलेलं पुरणाची डाळ असते ना ती पण टाकायची आहे आपल्याला. एवढं साहित्य आपल्याला कशाला लागतं, येळवणीच्या आमटीला लागतं, जी की आपण katachi aamti म्हणतो त्याच्यासाठी. आणि ही रेसिपी आपण ऑलरेडी 2-3 वेळा शेअर केलेली आहे, तरी पण हे जी मसाले आहेत ते मी काय केलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. कांदा कच्चा होता आणि कच्चा कांदा भाजायला बराच वेळ लागतो आणि तुम्हाला वाटत असेल किती वेळ हा कांदा भाजते, तर मी हा कमी गॅसवरती ठेवलेला होता आणि दुसरं काम करत करत त्याला मी भाजायला टाकलेलं होतं. असं मी एकीकडे पुरण परतायला घातलेलं होतं, त्यामध्ये साखर घालते. साखरमध्ये मी काय केलं होतं, जे पण आपले देवाच्या प्रसादाचे साखर फुटाणे आहेत ते त्याच्यामध्ये होते, तर ते वरचे वरचे काढून घेतले आणि जो साखर आहे तो पुरणामध्ये घालून घेतलेला आहे. इथे भाजलेल्या कांद्यामध्ये थोडीशी डाळ मी टाकलेली आहे, कारण कांद्याचं जे तेल आहे ना ते तव्यामध्ये असतं, त्यामध्ये डाळ ही भाजून निघते. आणि त्याच तव्यामध्ये आपल्याला धनेफूल वगैरे जे पण आपले खडे मसाले आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मी याच्यामध्ये जास्तीचे मसाले घातले नाहीत, कारण माझ्याकडे ऑलरेडी काळा मसाला पण बनवलेला आहे. पण थोडंसं ताज्या वाटणाचं आमटी केली ना तर खूप भारी होते आणि चवीला छान लागते, त्यासाठी मी ती करत आहे. आणि मला आमटी ज्या पण वेळेस करायची असते त्यावेळेस मला ताज्या वाटणाचीच करावीशी वाटते. वरच्या म्हणजे आयत्या वाटणाची जी आमटी असते ना ती मला एवढी बरोबर वाटत नाही आणि ती म्हणजे एकदम कसं मसाल्याचं पाणी केल्यासारखं वाटते मला, एवढी काही ती टेस्टी वाटत नाही. आणि त्यामध्ये असंही आपल्याला येसूर मसाला वगैरे काहीतरी टाकल्याशिवाय ती मिळून येतच नाही. तर चला इथे काय केलेलं आहे, मी 2-3 मिरच्यासुद्धा मागून भाजून घेतलेल्या आहेत, कारण वाटणामध्ये असतील तर वाटण अजून थोडंसं म्हणजे पुरवणीचं पण होतं आणि मिळून पण येतं आणि छान पण लागतं. इथे मी घेतलेलं आहे फोडणीसाठी खोबरं, थोडंसं लसूण आणि अद्रक जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, फोडणीसाठी ठेचून घ्यायची आहे. आणि अवघ्या 2 ते 3च मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, कारण मला दुसरे मसाला घालायचा आहे याच्यामध्ये, जो की आपला काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, थोडंसं लाल तिखट, धने पावडर वगैरे ते पण मसाले मी ह्यामध्ये घालणार आहे. आणि हा पण मसाला आपल्याला तयार करून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर पटकन लसूण चोळून घेतलेला आहे, एकदम बारीक लसूण आहे हा, मोठा नाही आहे आणि गावरान आहे. तर हा लसूण आपल्याला मिक्सरला बारीक करायला गेलं ना तर तो बुडायलाच लागतो. ज्यावेळेस मिक्सरच्या भांड्याला पात्याच्यावरती मटेरियल असेल तर पटकन निघतं आणि वेळ लागत नाही, काही नाही. आणि ज्यावेळेस कमी असेल त्यावेळेस नुसतं फिरतं ते, त्यासाठी मटेरियल थोडंसं जास्तच लागतं. मग थोडंसं असतं फोडणीपुरतं, त्यावेळेस मी काय करते, ठेचून घेते. तर लगेच इथं काय केलेलं आहे, वाटण जे आहे ते मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे आणि लसूण खोबरं जे आहे ते मी ठेचून घेतलेलं आहे. या वाटणामध्ये आपण डाळ टाकल्यामुळे आपल्याला हे वाटण जे आहे ना अगोदर कोरडं बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं पाणी घालून ह्याला बारीक करायचं आहे आपल्याला. इथं वाटण जे आहे ते मी 2-3 वेळेस चेक केलेलं आहे, कारण एकदम बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे, कारण आमटी म्हटलं की वाटण हे बारीक असायलाच हवं. वाटण काढून झालं की लगेच मी काय केलेलं आहे, मिक्सर जे आहे ते लगे हात काय केलेला आहे, पुसून घेतलेला आहे, कारण थोडं तरी त्याच्यावरती वगळ येतो किंवा थोडंसं पाणी वगैरे मिक्सरवरती पडलं जातं, मग ते लगेच आपण पुसून घेतलं तर मिक्सर आपलं व्यवस्थित राहतं, नसता मग एकदम हे होतं आपल्याला ते हेवी होतं क्लीन करायला वगैरे, तर मग आपल्याला क्लीन पण पटकन करावंसं वाटत नाही आणि ते तसंच राहून जातं. माझ्याकडून असं खूप म्हणजे पहिल्यांदा म्हणजे पहिलं होत होतं, पहिल्यांदा नाही, पहिलं हे मिक्सर एवढं माझ्याकडून हे झालेलं होतं ना, गावाकडे ठेवलेलं मी, म्हणजे हे मिक्सरला आता जवळपास मी तुम्हाला सांगते 15 वर्ष झाले असतील. त्याला एकदा मोटर टाकून घेतलेली आहे, बाकी त्याच्यावर 2 मिक्सर बिघडलेले आहेत माझ्यावाले. मिक्सर आणि कुकर माझ्याकडे खूप खराब होतात, काय मिळेल माहीत नाही मला, आणि पडझड मात्र होते. तर असं इथं काय केलेलं आहे, लगेच मी आमटीला फोडणी देऊन घेत आहे. तर इथे जिरे मोहरी टाकलेली आहे, त्यामध्येच मी जे लसूण खोबरं आपण बारीक केलेलं आहे ते सुद्धा टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता मी काय केलेला आहे फोडणीसाठी काढून घेतलेला आहे आणि डब्यामध्ये व्यवस्थित असा स्टोअर करून ठेवलेला आहे फ्रीजमध्ये, कारण हे जी कंटेनर आहेत छोटे छोटे एकदम हलके आहेत, जास्त काही भारीचे नाही येतं. तर त्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, असं भाजीपाला आणला तर जो पण बसेल त्यामध्ये तो मी स्टोअर करून ठेवत असते.
असो इथे लसूण खोबरं व्यवस्थित परतल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं धने पावडर, थोडंसं जिरे पावडर आणि थोडंसं कांदा लसूण मसाला, थोडासा काळा मसाला आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. मसाले सगळे आपल्या चवीनुसार वापरायचे आहेत आपल्याला, कारण मी ह्याच्यामध्ये 2-3 मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. आणि हा सर्व मसाला एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून द्यायचा आहे. हा परतला की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता ह्याच्यामध्ये कंपल्सरी नाही आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. मी दरवेळेस टाकत नाही आहे, ह्यावेळेस होता म्हणून टाकलेला आहे, तो स्किप तुम्ही करू शकता. आणि हे जी सर्व आता वाटण आपण तयार केलेलं आहे ते वाटण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे वाटण ज्यावेळेस आपण ह्याच्यामध्ये घालतो त्यावेळेस त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला थोडंसं परतून द्यायचं आहे. तेल सुटलं की त्यामध्ये आपल्याला सर्व जी म्हणजे आपण केलेलं katachi aamtiसाठी येळवणी जे आहे ते टाकायचं आहे. थोडंसं पुरणाची डाळ आपण बारीक करून ठेवलेली आहे ती टाकायची आहे आणि हे पूर्ण वाटण वगैरे त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. बस हे थोडंसं चटचट झालं की आपल्याला प्रमाणानुसार याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आमटी जी आहे ती तुम्हाला एकदम पातळ प्रमाणामध्ये कधीच करायची नाही, कारण पातळ आमटी एवढी व्यवस्थित लागत नाही आणि एकदम घट्ट बेसनासारखी सुद्धा चांगली लागत नाही. मीडियम पद्धतीमध्ये ठेवायचं आहे. चवीपुरतं मीठ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. मिक्सरचे जे पण दोन्ही भांडे आहेत ते व्यवस्थित धुवून त्यामधलं सगळं मटेरियल वगैरे येळवणी वगैरे सर्व टाकून मी ह्यामध्ये पाणी प्रमाणाप्रमाणे टाकलेलं आहे. प्रमाणानुसार म्हणा तुम्ही, प्रमाणाप्रमाणे म्हटल्यावर तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल. चला इथं माझा बऱ्यापैकी स्वयंपाक आवरत आलेला आहे. पुरण परतून झालेलं आहे, आमटी करून झालेली आहे, कणिक मळून झालेली आहे आणि भात शिजून झालेला आहे. आत्ता राहिलेले आहेत भजे, पण त्या अगोदर मी काय करते, थोडंसं पुरण जे आहे ते गॅसवरती उडालेलं आहे, थोडंसं किचन कट्टा थोडासा स्वच्छ करून घेते आणि पडलेले जे भांडे आहेत ना ते घासून घेते, कारण पडलेले भांडे आणि घाण झालेला किचन कट्टा त्यामुळे किचनवर एवढा राडा होतो ना, त्यासाठी किचन थोडंसं क्लीन करून घेते, म्हणजे आपल्याला पण स्वयंपाक करायला फ्रेश वाटतं. पुरण परतल्याच्या नंतर थोडंसं घट्ट होण्यासाठी ठेवायचं आहे मला, एकदम नॉर्मल घट्ट होण्यासाठी, तर एकदम कमी फ्लेमवरती ठेवलेलं आहे मी. आणि आमटी जी आहे ते मोठ्या गॅसवरती कमी फ्लेमवरतीच ठेवलेली आहे. तर असो, हे पडलेले सर्व भांडे मी आता इथे स्वच्छ करून घेते.
इथं भांडे मी थोडेसे घाईघाईच घासलेले आहेत, पण तुम्हाला जास्तच घाईमध्ये दाखवलेले आहेत. का तर इथे आली होती बाहेर कचऱ्याची गाडी आणि मला ही भांडी करूनच कचरा टाकायला जायचं होतं. बाहेरून प्रतीक्षा आवाज देत होती, आई कचऱ्याची गाडी आली जा पटकन. मी म्हटलं थांब, तिला वळून येईपर्यंत मी एवढे भांडे धुवून घेते. ती म्हणत होती नाही आई गाडी जाईल. एवढे फास्टमध्ये भांडे धुतले आणि पळतच कचऱ्याच्या गाडीकडे मी गेलेली होते. चला, आमटी आणि पुरण दोन्हीही व्यवस्थित झालेलं आहे तोपर्यंत. मस्त आमटी झालेली आहे. इथे घेतलेले आहेत भज्यासाठी कांदे चिरून घेतलेले आहेत. मुलांना पोळ्या आवडत नाहीत, तर म्हटलं चला, वर्षातून एकदा येणारा सण असतो, आपण नेहमी आपल्याला जे खावं वाटेल ते आपण करून खातो. सणाला मात्र गोडाधोडाचा नैवेद्य पाहिजे, त्यासाठी म्हटलं. आणि मुलं अशी दोघंही जेवायला नव्हते दुपारी, त्यासाठी मग मी पुरणपोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे. म्हटलं चला केल्यावर थोडीफार का होईना खातीलच. तर असं इथं काय केलेलं आहे, मी कांदा चिरून घेतलेला आहे. थोडीशी बडीशेप जी आहे ती काय केलेली आहे, भाजून घेतलेली आहे. आपल्याला बडीशेप आणि विलायची जी आहे ती पुरणामध्ये घालायची आहे. इथे मी बडीशेप विलायची भाजून घेतली आणि त्यानंतर लगेचच काय केलेलं आहे, भज्यासाठी तेल घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे भजे आणि पापड मला ह्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. हिला बघा बडीशेप भाजली की लगेच विलायची किती टाकली बघते आणि थोडीशी भाजलेली बडीशेप उचलून खायला सुरुवात पण. एवढी बडीशेप आवडते ना खायला. तर चला असो, इथं लगेच तिने काय केलेलं आहे, बडीशेप वाटायला घेतलेली आहे. आणि इथं भज्यासाठी मी पीठ घेतलेलं आहे, थोडासा कांदा टाकलेला आहे, थोडासा खाता सोड्या म्हणजे जो खायचा सोड्या आहे तो टाकलेला आहे, थोडासा ओवा टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, तिखट घालून घेतलेलं आहे. बाकीचं तिखटा मिठाचं प्रमाण जे आहे ते आपल्या चवीनुसार वापरायचं आहे. आणि इथे कोथिंबीर मी चिरून ठेवलेली होती तीच घेतलेली आहे. पुरण मला पोळीसाठी एकदम घट्ट लागतं, त्यासाठी एकदम कमी फ्लेमवर मी साईडच्या बारक्या गॅसवरती ठेवलेलं आहे. आणि भज्याची जी कणिक आहे ती इथं मी मिक्स करून घेतलेली आहे. थोडंसं धने पावडर, जिरे पावडर ते सुद्धा मी ह्याच्यात घालून घेतलेलं आहे.
इथं मला प्रतीक्षा बोलत आहे, जे की मी काय म्हटलं, पुरण थोडंसं म्हणजे कलर फिक्का दिसत आहे, तर गोडाला कमी झालं आहे की काय काय माहीत. तर मला म्हणते की नाही, पोळी खायची असेल तर गोडच खायचे, ह्याच्यामध्ये साखर भरपूर प्रमाणामध्ये टाक. म्हटलं राहू दे, आता पुरण सगळं परतून झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे. थोडीशी साखर आपण जे पण आपण गुळवणी करतो ना त्याच्यामध्ये एक्स्ट्राची टाकूया. तर तसं काही करायची गरज नाही पडलेली, पण तिला पोळी गोड आवडते खायला, म्हणून ती मला सांगत आहे की पोळी गोड कर म्हणून. हा इथं सगळा स्वयंपाक आपला झालेला आहे. आणि आता भजे काढून घेतले की मी लगेच काय केलेलं आहे, माझा आवरायला घेतलेला आहे आणि प्रतीक्षानं गरम गरम पोळ्या केलेल्या आहेत आणि तोपर्यंत मी आवरायला घेतलेला आहे. आणि इथे बघा प्रतीक्षानं किती मस्त काय केलेले आहे, बडीशेपची पावडर केलेली आहे मस्त. ती पण कुठल्याही खलबत्त्यात नाही, मिक्सरमध्ये नाही, तर कोळपाटावरती रगडून घेतलेली आहे. आणि ते वडासाठी मी वस्त्र तयार केलेलं आहे. तर चला इथं आपली वडाला जाण्याची तयारी चालू झालेली आहे आणि देवाला नैवेद्य दाखवून साहेबांना मी जेवायला वाढलेलं आहे. तर इथं पूजेसाठी सर्व साहित्य वगैरे जे आहे ते आम्ही इथं आणलेलं आहे आणि काय केलेलं आहे, सर्वप्रथम दिवा लावून घेत आहोत. दिव्यासाठी इथं म्हणजे थोडाही आडोसा नव्हता आणि एकदम म्हणजे वारं जास्त प्रमाणामध्ये होतं, त्यासाठी दिवा लागतच नव्हता.
करायचा का एकदा फोन? हा वय राहू द्या, लावला एकदा बास.
पूर्ण डब्बी संपलेली आहे, पण उगं थोडा वेळ दिवा राहिलेला आहे आणि नंतर दिवा मात्र विझलेला आहे. म्हटलं असो, जास्त वाऱ्यामध्ये दिव्याची छेडछाड करणं म्हणजे बरोबर नाही आहे. आपलं लावायचं काम होतं, लावला तो राहत नाही आहे, त्याच्याशी आपण जास्त हे नाही करू शकत. तर चला, वारं भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि ह्या दिवसामध्ये वारं हे असतंच असतं. तर इथे मग नंतर काय केलं, पानावरती गणपती सुपारी ठेवलेली आहे आणि गणपतीची पूजा करून घेतलेली आहे. त्याचबरोबर पीस ठेवून त्यावर वटीचं सामान आणि जे सुवासनीचं सामान असतं ते ठेवलेलं आहे, आंबा ठेवलेला आहे आणि आपली ओटी भरून घेतलेली आहे. तसेच वडाच्या झाडाला वस्त्र घालून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे इथली आपली पूजा झालेली आहे. त्याचबरोबर पूजा झाल्याच्या नंतर इथं वडाला फेरे घातलेले आहेत आम्ही आणि अशा प्रकारे आपली आजची वटपौर्णिमेची जी पूजा आहे ती इथे मी केलेली आहे. थोडेसे इथं फोटो वगैरे काढलेले आहेत. नंतर 5 सुवासनीच्या ओट्या भरलेल्या आहेत. कुणी इथे ओट्या भरून नाव घ्यायला लावतात तर कुणी इथेच कहाणीसुद्धा ऐकतात. तर इथं आम्ही नाव वगैरे नाही घ्यायला लावलेले, कहाणी पण नाही ऐकलेली, फक्त ओट्या वगैरे भरून घरी आलेलो आहोत. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.